Hingoli जिल्ह्यात गेल्या 2 दिवसापासून मुसळधारपणे पाऊस कोसळतोय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
यामुळं नदी नाल्या एक झालेत आणि त्याचं पाणी जे आहे ते शेतकऱ्यांच्या शेतामध्ये साचल्याचं पाहायला मिळत आहे. मी सध्या येडूत गावच्या शिवारामध्ये आहे आणि हे सोयाबीनचं शेत तुम्हाला दिसतंय. या शेतामध्ये जवळपास 70% या ठिकाणी पाणी साचलेलं आहे आणि शेतातलं सोयाबीनचं जे पीक आहे ते या ठिकाणी पूर्णपणे पाण्यामध्ये गेल्याचं दिसतंय. यामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. अनेक भागातील रस्ते देखील बंद झालेले आहेत. माझ्यासोबत काही शेतकरी आहेत. कोणकोणती पिकं या पाण्याखाली गेलीत?
सोयाबीन असेल किंवा कापूस असेल, हळद असेल, या पिकाची बरीच नुकसान झालेली आहे. तर सरकारने आमच्या बांधावर येऊन याची काहीतरी दखल घ्यावी.
हो, मला सांगा, कधीपासून हे पीक जे आहे ते पाण्याखाली गेलेलं आहे आणि नुकसान काय झाले?
2 दिवसापासून पाणी चालूच आहे ना सर. पुन्हा जास्त नुकसान म्हणजे पाणी जास्त खरडाखडी झाली, जास्त पाणी झाले, नदी नाले एक झालेत. पुन्हा आमच्या शिवारात काय काय रस्ते नसल्यामुळं आम्हाला दुसऱ्या शिवारातून जावं लागायला.
रस्ते पण बंद झाले.
रस्तेसुद्धा बंद झालेले आहेत.
शेतातली माती आहे का वाहून गेली?
शेतातली मातीसुद्धा खडूखडू वाहून गेलेली आहे.
बरं, सरकारकडे मागणी काय?
सरकारकडे मागणी म्हणजे आमचं काहीतरी द्यावं म्हणून.
बरं, ओके. कृषी विभागाचे काही लोक गावामध्ये दाखल झाले होते का? काही महसूलचे लोक आलते का?
नाही नाही, कोणीच नाही आलं सर.
नक्कीच जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस कोसळलेला आहे, शेतकऱ्यांची पिके पाण्याखाली गेलीत, मात्र अद्यापर्यंत शासनाचा प्रतिनिधी आला नाही. त्यामुळं पंचनामे करून आता या नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी या भागातील शेतकरी करत आहेत. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.